तुम्ही म्हणलात ना म्हैस पाण्यात आहे, ठीक आहे, पाण्याच्या बाहेर तर आल्यावर कळेल ना तुम्हाला ना.
हा पुढं काय आपल्याला माहित नाही ना. नक्की आवडेल आपण दादा, तुमच्याकडूनच अपेक्षा आहे, जास्त होईल पुढे नाही का?
तर नाही नाही, बरोबर आहे. तर मी तेच म्हणतो की आता 2700 रुपये पहिली उचल.
यांची 2700 पहिली उचल आणि दादा म्हणतायत की पहिला उचलवर आपण नंतर चर्चा करू, भावच 2700 आणि मग पहिले उचल त्याच्यापेक्षा कमी उचल, असं नाही होणार.
नाही नाही, मी नवले साहेब तुम्ही आता
एक रकमी 2700 द्यायला तयार आहे तुम्ही, वन टाइम देने वाले हो ना.
हाँ, one time full payment वही बोल रहा हूँ, वन स्ट्रोक वही बोल रहा हूँ सर.
मतदान संपल्यानंतर सर्व शेतकरी नेत्यांच्या सोबत या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये बैठक झाली. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना अजून काहीतरी वेळ पाहिजे होता एकमत करण्यासाठी, त्यांनी तो घेतला, आम्हाला बोलवलं आणि आता या आंदोलनावर आम्ही कारखान्याने अशी भूमिका घेतलेली आहे की 2775 रुपयाचा पहिला हप्ता हा आम्ही शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीत निर्णय केलेला आहे. छत्रपतीच्या बाबतीत 2750 रुपये असाही निर्णय झालेला आहे. याच्यानंतर जेव्हा फायनल भाव काढला जाईल त्यावेळेस रेव्हेन्यू शेअरिंग बेसिसचा फॉर्म्युला लागू करून जो काही अंतिम भाव निघेल तो देण्याचं आम्ही मान्य केलेलं आहे. या आंदोलनाचा या ठिकाणी गोड शेवट झाला, त्याबद्दल सर्व शेतकरी नेत्यांचं मी मनापूर्वक आभार मानतो आणि इथून पुढच्या काळातही आंदोलन न करता सामंजस्याने आपण सगळे प्रश्न मिटवूयात अशी विनंती करतो.
बैठकीमध्ये असा निर्णय झाला की गेले 7-8 दिवसापासून जे काय आंदोलन होतं आणि आंदोलनामध्ये शेतकऱ्यासहित कारखानदार असेल, मजूर असेल, ऊसतोड कामगारापासून सर्वजणच सर्व घटक या ठिकाणी अडचणीत आले होते. शेतकऱ्याला रास्त भाव भेटला पाहिजे ही माझी भूमिका गेल्या कारखाना उभा केला तेव्हापासूनची आहे आणि काही नसताना कारखान्याने या जिल्ह्यात तुम्ही जर पाठीमागचा विचार केला तर या जिल्ह्यात पहिल्यापासून काही नसताना जास्तीचा भाव छत्रपतींना दिलेला आहे. भोजन नाही आमच्याकडं, बाय प्रोडक्शन काय नाही, हे पण सर्व संघटनेच्या सर्व नेते मान्य करतात. पण शेवटला मला त्यांनी मान ठेवा म्हणून मला या ठिकाणी 2750 रुपये भाव छत्रपती द्या, 25 रुपये त्यांनी कमी केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. माझी एवढीच विनंती राहील की सगळ्या गोष्टीचा विचार करून एकाच पंक्तीला जर सगळ्याला जर बसवलं तर त्या ठिकाणी छत्रपती कोजन डिस्टिलरी नसल्यामुळं टिकणं स्पर्धेत थोडंसं पुढच्या भविष्याच्या काळात अडचणीचं होणार आहे, एवढं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
बीड जिल्हा आणि काही प्रमाणात परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, विशेषतः तरुण शेतकऱ्यांनी एकत्र येत झेंडे, पक्ष, पार्ट्या सगळं बाजूला ठेवत जबरदस्त एल्गार पुकारला. 7 दिवस ऊसतोड्या बंद केल्या आणि प्रचंड आंदोलन उभं केलं. त्याचा परिणाम म्हणून आज शेवटी कारखानदाराला निवडणूक संपताच आंदोलकांबरोबर चर्चा करावी लागली. सुरुवातीला कारखानदार केवळ 2400 रुपये प्रति टन भाव द्यायला तयार होते आणि पहिली उचल केवळ 2200 रुपये मिळेल अशा प्रकारचे व्हॉट्सअप मेसेजेस फिरून एक वातावरण निर्मिती करण्याचा ते प्रयत्न करत होते. मात्र ह्या सगळ्या संघटना एकत्र आल्या, सगळे वेगवेगळे राजकीय किसान सभेसारखे, शेतकरी संघटनांसारखे नेते तरुण मुलांच्या मागे उभे राहिले आणि तरुण मुलांनी नेतृत्व करत हे आंदोलन पुढे नेल्याचा परिणाम म्हणून आज जबरदस्त ताकदीनं हे आंदोलन पुढे गेलं आणि कारखानदारांनी आज तब्बल बरीच वाढ करून 2775 रुपये ही पहिली उचल देण्याचं मान्य केलेलं आहे. आंदोलनाचा हा मोठा विजय आहे. बजरंग सोनवणे यांचा जो कारखाना आहे त्यांनी 2800 रुपये पहिली उचल देण्याचं मान्य केलं आहे आणि 3000 रुपयापेक्षा जास्त भाव देऊ असं त्यांनी मान्य केलेलं आहे. उर्वरित जे कारखानदार आहेत त्यांनी सुद्धा ही 2775 पहिली उचल आहे, त्याच्यामध्ये अंतिमतः जे रेव्हेन्यू शेअरिंग होईल त्याच्यानुसार जे पैसे उरतील ते अंतिम पेमेंट म्हणून देण्याचं मान्य केलेलं आहे. मला वाटतं हा शेतकरी आंदोलनाचा, विशेषतः तरुण मुलांनी जे आंदोलन पुकारलं या तरुण मुलांचा विजय आहे. सर्व शेतकरी संघटना आम्ही त्यांच्या मागे उभं राहिलो. परभणी जिल्ह्यातील आंदोलन मात्र सुरू राहणार आहे. त्या ठिकाणी अद्यापही अमित देशमुख यांच्या कारखान्याने बोलणी सुरू केलेली नाही, ते आंदोलन सुरू राहील. काही गुऱ्हाळं या सगळ्या भागामध्ये आहे, त्यांच्याबद्दलची चर्चा होऊ शकलेली नाही. परंतु शेतकऱ्यांना आम्हाला आव्हान करायचं आहे की जो जादा भाव देईल त्याच कारखान्याला ऊस द्यावा. या फॉर्म्युल्याप्रमाणे तर ते जर वागले तर गुऱ्हाळांच्या मालकांना सुद्धा याच फॉर्म्युल्याप्रमाणे भूमिका घ्यावी लागेल. 2200 पासून वाढ करत 2775 पर्यंत मजल मारून जो प्रचंड मोठा फरक या आंदोलनाने गाठलेला आहे, ही महाराष्ट्रातील पहिली घटना आहे, अभूतपूर्व घटना आहे. त्यामुळे मराठवाड्यातील तरुण शेतकऱ्यांचं आणि आंदोलकांचं मी अभिनंदन करतो.